आता वाल काढायला गेलेलो खरा, पण तिकडं माकडं पण लय त्रास देतात.
त्याला काय फसवायला चांगला आहे, पण तो काय करतो एवढा असा.
हा चांगलंच मोरलं आहे. हा ही आता आता फणसाची पानं ही ना, ही आता बारीक आहे, त्यामधले थोडी मोठी मोठी घेऊन जातात पत्रवली बनवायला.
हा
हा एवढा वाल आलाय, सगळ्यांना डांबं लावलं हे एवढे मोठे मोठे बघा, दादांनी दादाने एवढे वाल आले. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आहे, सकाळची वेळ आहे आणि खूप जास्तच थंडी आहे इकडं गावी, कारण की चारी साईडने डोंगर आहेत आणि सगळीकडे झाडी आहे, तर कसं आमच्या साईडला जास्तच थंडी लागते. तर आता साडेनऊ दहा वाजलेत, जेवणाची तयारी चालू आहे. शिल्पाची पत्ताकोबी आणि याच्यामध्ये काय शिल्पा,
मुगाची डाळ आणि भात.
अंगण सारवून झालं आईचं. मागच्या साईडला बघूया काय चाललंय. हम्म आई काय माहिती ना. दादा पत्रवले कापता काय?
हो झाली का आंबोली?
सकाळपासूनच सुरुवात झाली आताच.
याचा केला चुलीचा मस्त भाऊला ते काही तो चुलीचा भात.
काय नाही, आम्ही चाय घेतो आता, चाय घेतोय.
हा
दादाची कामं चालू झाली सकाळपासूनच.
सकाळी काय पाचच्या वाजता मी सकाळी चिपून ठेवली, बाहेर काढली ती
<laughs> हो काय? हा हा हाय.
आणि जाऊन पानं आणली एवढी आणि आता कापते, आता परत काय. अरे बाबा ती वांढरे येतात रे वालावर, अजून लागत नाही चांगला तो.
कुठं वालावर?
मग काय
<laughs>
तेव्हाच म्हणलं म्हणजे वापरायला.
हो, चाय कपामध्ये काढते, जास्त वाटते.
झाला ना सारवून सगळा?
हो झाला.
बघितलं आता सुकायला पण आला जरा.
हम्म. मग चालून तर बरा वाटतो ना रे बाबा, आपण काय काहीतरी येतो. म्हणजे मोठी मोठी कापली मी पत्ता कोबी.
अर्धी की मी नाही तेवढी पिणार.
नाही तू घे त्या पाणी.
आणि बोललो खिडकी खोली नाही ना कोणी, आता माकडे मला साप होता माहिती आहे ना.
कुणी खोलले खोल इकडून पुन्हा खोलायला लागेल. शिल्पा खोल एक बाजूने असं हवा जाऊ दे.
मग गॅस लावा लागेल.
नाही लागेल थोडीशी खोल.
नाही कोण.
हा
ऐ
हा खोल अजून असं. एवढी काय हवा नाही आता सकाळी. झाला झालाय
घ्याय चहा, आपण दोघं बसून घेऊन थोडी चाय, थोडी थोडीशी आपली
थोडी थोडीशी
पाहिजे तर घे ना तू पण.
बोलते पाय बघ ना पण धर. अरे राम,
दादा बघ कशा पत्रावर लावतोय.
काय ते काय फक्त काय कापायला झाडाच्या आठ पाहिजे, लावायला लागतील.
दादांचा हा काम आहे, शेतीचा काम करून हा काम पण करतात,
मग काय करशील ते शेतीचा वालाचा सगळा करून आपला करायचा.
वाल पण करतात.
कापलेला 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 काय हो
हे बघ ते ना मोठ्या हिचा नानीचा हे पण नाही दाखवला,
हे बघ, हे बघ कापलेले बाय,
कापलेला फुला कुठं काय
मामीचा पण नाही हे केला, मामीचा
छान.
काय काय आवाज येते रात्री
पोरा
पण येते चाले
मग तुझी इथं आली कोणी कोण आली गेली काय मागुली?
आहे कुणाची म्हणजे तिच्या सासरची काय वाटी ती बदली करणार, दुसरी टाकणार मधली.
हम्म.
हे बघ बारीक बारीक आलेत फणस.
मग तिच्या आईला पण डायबिटीस आहे ना, मग ते कंट्रोल मध्ये करायला सांगितलं डॉक्टरनी.
हा
तर आता झाला, त्या दिवशी गेली होती घेऊन गुरुवारी. मग आता ऑपरेशन आहे वाटतं दोन तीन तारखेला वाटतं.
फणशीला फणस बारीक बारीक येतात, त्यानंतर मग गलून पडतात ते. छोटी फणस आहे ना म्हणून. कढीपत्त्याचं झाड आहे इथं. ही जी मुंबईवरनं फणस आणलेली ती ही बघा एवढी मोठी झाली आता. पान पानं बिनं फुटली तिला आई.
तिला भरणी करायला पाहिजे. हा नाही भरणी करायला पाहिजे हो तिला.
हा
असं हे बघ इकडं एक फांदी फुटले, तिला इथं सगळी भर टाकून पाणी असं थोडं खाली ठेवायला पाहिजे.
हा आणि हा कढीपत्त्याचं झाड आहे ना, शिल्पाने ह्यावरनंच नेले काढून.
हा कढीपत्ता मीच मीच नेलेला शिल्पाने
नाही, तिला पाणी बिणी घालायला लागेल.
नाही मी बोललो की इकडून काय काढते, तर बघितलं तर हे काढते ती
हे बघ इथं काढून ठेवलं होता.
आणि थोडीशी मी घेऊन गेले, मला माहिती नव्हतं की
कढीपत्ता. हा बाई घेवडा पण आलाय
एवढ्या शेंगा होत्या बाजारात.
हो हो, जरा दरवाजाकडे लक्ष द्या, मांजर गेली तर.
बघा, घेवडा आलाय. हा हा शिल्पा पेरू पाहिजे काय? हा बघ इथं आलाय.
एकच पेरू पिकलाय, बाकी बारीक बारीक आहेत. या एका पानामध्येच जेवल का माणूस? कसली मोठी पानं आहेत.
हो बाबा गाबोरी आहे. ए ती नाही भाई,
मोठ्याने जेवायला बोललो तर लगेच जेवलो काय तर तुम्ही? हा
हा, मोठी आई मोठी आई आमची आहे बरोबर.
बोललो तर घरात तुला ती बोलली ना मी नव्हतो येत.
काय आहे?
काय सांगायचा?
मुला मुलाची भाजी
वालाची भात, वालाची डाळ आणि मुलीची भाजी.
मुगाची
आणि भाकरी.
आणि भाकरी.
मुल्याची
आणि भाजी जी आहे ना
मुलाची.
वालाची वालाची डाळ.
वालाची डाळ आहे मस्त खायला गोड.
वालाची डाळ.
आणि काय मग शेट्यावर तशी हिरवी गार
दादांबरोबर चाललोय वालामध्ये.
याला आहे म्हणलं ना ते का
वाल बघायला किती आलेत काय आलेत ते.
उशिरा येतो कसला कसला म्हणलं झाड घेतलं नाव काही
मग कसला
आई चल आलो.
बघा पाणी टाकून सगळे तसं आई ये.
आम्ही येतो लगेच. मशीन मशीन ठेवले.
हम्म
आता आता धरता इथे थोडं थोडं शेंगा
हो काय? हा,
पाऊस मी काय लवकर येणार नाही.
आम्हाला आता काय माहिती आता परत कधी.
म्हणून एवढे एवढे आणून पडायला मग काय जाम फुटलेलं काय आला तर नेमका मध्ये पाऊस पडला हो.
पावसाने वाट लावली मध्ये थोडीशी.
दोन दोन बारे पडला ना,
हा
म्हणजे अगदी फुटायला आणि पडायला जल्ला संपूर्ण जल्ला हो. हेच आता काय अर्धा मुहूर्त आहे आता फुटता येईल. येतो ना तो आतमध्ये. हा हो ना, असं होतंय हो,
अप्पा बरात ना?
असं होतंय. काय आता बोलायचं नाही का राहतील ते आपण बाकी काय करणार.
हो
आता हे आहेत ना जरा पकडतील असा अंदाज आहे हो.
हा,
एक चौकशी काका.
असल नशिबात तर होईल. आता काय
हा हा मग आता काय बोलणार आपण.
याच्या पुढे नाही काय बोलू शकत.
चौकाशी.
काय आपण आपला प्रयत्न करतोय.
हो, चांगलं मोहरला आहे.
तो वरचा सगळा
मोहर आलाय आंब्याला,
हो
भारीच एकदम वास येतोय.
ढाकावरचा वाल हो ढाकवाल
हा
आहे पाहतोय, मग तू वरती चढल्यामुळं पकडलाय.
हा, वर चढला चांगला. बारीक आहे ना अजून वाल?
काय इकडे इकडे इकडे
हे घ्या.
पातळीला अजिबात नाही लागला, भरलेली असेल फुल ती उचलायची चांगली.
हा
हा
हम्म, तली लय गेला फुकट
चालला तो.
झाला. मग काय खा काय कमी चाललाय काय?
हम्म पावशी तरी थांबलाय तरी, नाही तर आता परत
हे बघा, चांगल्या आंब्याची वाट लागली, शाप जालून राख झालाय शाप. पावसाने वाट लावली सगळी.
पडला ना, पडला ना एकदम भगाल.
हम्म,
पहिला चांगला आहे पण तो काय करणार, एवढा असा आहे तीस किलोच्या वरती येईल वांडर एवढा मोठा असा.
माकड सोलून सोलून खायत असेल.
हा सोलून खातो तो. बुडात खाली लक्ष कर,
हम्म,
खाली बुडात एवढा लक्ष कर.
हा
गेल्या वर्षी एक आलता हो
काय?
आंबा, गेल्या वर्षी आला होता म्हणून या वर्षी एक पण नाही त्याच्यावर काही, म्हणजे मोरलाच नाही, मोरल अशी आशा पण नाही, कारण का आता ह्याच्या पुढे काय पालय आली ना त्याला.
हा हा, झाला आता काही.
नाही नसून नाही, कारण आता गेल्या वर्षी त्याची वाटणी त्याची फिरली,
हा, त्याची बारी झाली.
त्याची भारी झाली त्यांची सगळ्यांची होती ती आता केली ते. मग आता किती आता काय बघूया. हा सगळी जात ना एवढ्या ह्याच्यात ना शेंगा काढून नेतो मी.
एवढ्या भुशाडात ना.
हो सुकलेल्या सुकलेल्या काढायच्या का ते फुटतो ना, एकच नाही उपटून काढायच्या, एकदाच उपटला का झाला संपला तो ना.
हम्म, हो,
मग काय शेंगा काढी
काढायच्या आणि परत तशाच ठेवायच्या.
हा त्याला वर तसे त्याच्यावर तसंच राहील ना, पिकलेल्या काढायच्या घ्यायच्या.
हा
झाले सुरुवात आता कुठं कुठं पिकलेल्या
हा, मध्ये मध्ये झाले सुकल्यात.
नेले तुम्ही पैसे.
हो काय?
हम्म बघ या
हम्म. हा, चांगलंच मोहरलाय.
एक एक धरलं तरी एक एक धरलं तरी वाचले भाव.
हां, ही आता आता फणसाची पानं ही ना, ही आता बारीक आहे, त्यामधली थोडी मोठी मोठी घेऊन जातात पत्रवली बनवायला.
हा
हा, एवढा वाल आलाय, सगळ्यांना डांब लावलं हे एवढे मोठे मोठे. बघा दादांनी दादांनी एवढे वाल आले. दादांच्या हायटीपेक्षा पण थोडा उंच आहे. <laughs> सगळी वालाची शेंगा आहेत या इकडे पूर्ण. आणि इकडे हार्बर आहेत. हार्बराचे आपण चणा खातो ना, तो चणा दाखवतो तुम्हाला एक चणा काढून. बघा हिरवा चणा.
मोहरी मोहरी राई राई राई
कुठली? राईचं झाड.
राईचा झाड
हा
बघा आलेत ना, आले.
आले का राई? हा हे बघा आले राई. बारीक आहे ना अजून.
हम्म.
हा झालेत बऱ्यापैकी.
तर अजून दोन तीन मोठी काढ.
हा थोडंसं काढू.
हम्म. असं हो सराट होतात असं.
चला आता
हा
आता मग जरा काम आहे, दादा थांबतायत, मी निघालोय पिशवी घेऊन.
मी आहे, मी येतो जरा लक्ष ठेव.
हा हा या या.
हो, दोन
हा आहेत काय?
नाही हो,
हा
वर गेली ते
जाम वण गेलीत का? चिंबोरा की भटोरी
पुढे बघतोय रे, जांभूळ जात आहेत ते.
होती काय पण?
काय माहिती आता, खाली पाहिजे
हा दादा आहेत ते खेकडे काढतायत चिंबोऱ्या. शेंगा तशा भेटल्यात बऱ्यापैकी, हे संध्याकाळी खायच्यात उकडून.
ही बघा कशी जंगल वाट आहे, इथून जाताना लागते. पूर्ण जंगल साईड आहे, त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी उन्हाळा असला तरी पण इकडे गारवा पडतोच. ते थंडीच्या टायमाला तर अजून जास्त पडतो. आणि ह्या साईडला सगळे आंब्याचे झाड आहेत, इकडे आम्ही येतो आंबे खायला. हा जो आंबा आहे ना वरचा, तो लय गोड आहे. आंबे पिकल्याच्या नंतर लय येऊ, अजूनपर्यंत काय टाईम नाही आंब्यांचा. आता वाल काढायला गेलेलो खरा, पण तिकडं माकडं पण लय त्रास देतात, वाल बिल खायला येतात संध्याकाळ टायमामध्ये, पूर्ण वाट लावून जातात. त्यांच्या त्यांच्यावरती राखण ठेवायला माणूस किती वा राखण ठेवल. जरी गेलो अर्धा एक तासासाठी घरी तरी पण लगेच येऊन कधी काय करून जातात समजत नाही. सोक पडलंय, ताण लागले. आता पाच मिनिटात घरी पोचून आता गेल्यानंतर पहिले एक ग्लास दोन ग्लास पाणी पितो. गावी आल्यानंतर भारी हे वाटतं की इकडे दोन दिवस राहिलो ना तर एकदम मस्त वाटतं, एकदम फ्रेश आणि एकदम शांतता, एकदम सायलेंट मोडवरती असतो गाव. काय टेन्शन नाही, कुणाचा आवाज नाही, काय नाही. मस्त एकदम एक दोन दिवस राहायचं, मस्त फ्रेश होऊन निघायचं. पाण्याची टाकी इथं बांधले, पाणी अजून सुरुवात नाही केले टाकायला यामध्ये. आता पाणी सुरू होईल वाटतं थोड्या टायमामध्ये, एक दोन महिन्यानंतर. शेकड बघा इथे वाजले, हे दहा रुपयाला एक शेंग भेटते मुंबईला.
सगळ्यांच्या घराच्या पाठी एक सेकट आहे. भात बीत झोडून झालेत लोकांचे, पेंढे ठेवलेत माचावरती. आलो आता पोचलोय मागच्या अंगणातून, चाललो आतमध्ये. हा शेंगा, पावट्याच्या शेंगा
तांदूळ
ह्या बघ.
पिशवी आहे उकडायला काय
हा या उकडायच्या संध्याकाळी. शिल्पा शिल्पा पाणी दे लवकर, मला लय ताण लागले. घरची कामं चालू झाली आईची.
पावसाचं चालन नाही,
गहू पाकडून ठेवते,
पाकडून नाही, पाकडून दळून न्यायचे,
धरून नाही तिकडं.
सगळे नेता काय?
दळून घे पाक.
पाखडून दळून
आणि ही काय करते इकडं, ही काय करते?
हा तिला कडे काय नाही, साफ पण करा काय
कडे काढ.
तर ज्या शेंगा घेऊन आले तर आता ग उकडून खायच्या आहेत. दोन पाण्याने धुवून घेतल्यात मस्त. त्यामध्ये मीठ पण टाकायला लागेल. आई यामध्ये मीठ पण टाकायला लागेल ना शिल्पा? त्यामध्ये मीठ पण टाक थोडं.
आईला विचारा उकळल्यानंतर टाकायचे की आधी?
आई उकडल्यानंतर की आधीच टाकायचं आहे?
अरे आण नाही टाकायला हे घेतलाय, बुडू घेतलाय म्हणजे तो काला नको.
काला नको पडायला म्हणून.
हा दे रे, कुठे माचीस नाही, लायटर कुठे आहे?
पप्पाकडे ना लायटर,
दे. भरलेली आहे ती कळशी आणा.
खालची जा ना
ते धुतल्या नाही वाटतं काय शिल्पा, धुतल्यास ना ग.
धुतल्यात.
शेंगा आता टाकल्यात शिजायला.
मीठ टाकलं
मीठ बीठ टाकून जरा ही चवीनुसार टाक, नाही खार होतील हो.
जागा दे. ते काय आतमध्ये थोडं मीठ जाते जास्त. आम्ही काय ते फाटी घेतलेली
शिजल्या काय?
का खायला. शिल्पा, ए शिल्पा, ये चल.
या दादा,
अगं ये इथं. त्यांना या कुठे त्या कुठे गेल्या?
शिजल्या काय बरोबर दादा? शिजल्यात ना?
हो.